नमस्कार. सध्या थंडीचे दिवस आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये काहीतरी पौष्टिक आणि मस्त झटपट होणारा नाश्ता पाहायचा असेल किंवा करायचा असेल तर ही रेसिपी तुमच्यासाठी. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर एका मिक्सर जारमध्ये मी काही मिरच्या, लसूण आणि थोडेसे जिरे टाकून आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता एका मोठ्या ताटामध्ये खूप सारी बारीक चिरलेली मेथी, त्याचबरोबर उभा बारीक चिरलेला कांदा आणि ते थोडीशी मी कोथिंबीर घेतली आहे. तर याऐवजी तुम्ही ते पालक पण टाकू शकता, पण माझ्याकडे पालक नव्हता. आता यात मी एक वाटी बेसन पीठ टाकून घेत आहे आणि दोन वाटी ते आपल्याला गव्हाचं पीठ टाकायचं आहे. त्याचबरोबर दीड वाटी ते आपल्याला ज्वारीचं पीठ टाकायचं आहे आणि सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यात अर्धी चमचा आपल्याला हळदी पावडर, त्याचबरोबर इथे मी जे मगाशी आपण मिरचीची ठेचा करून घेतला होता तो टाकून घ्यायचा आहे आणि हे सगळं मिक्स करायचं आहे. आता पाणी टाकून आपण याचा छान उंडा मळून घेणार आहोत. एकदम घट्टसर आपल्याला याचा उंडा मळून घ्यायचा आहे. खूप छान आणि पौष्टिक रेसिपी आहे, तुम्ही पण ट्राय कराल, तुमच्या घरातील नक्कीच आवडीने खातील. आता एका पोलपटावर मी एक कपडा टाकून घेतला आहे, त्याला थोडंसं खाली पाणी लावलं आहे आणि हे थापून घेत आहे, म्हणजे त्याला धपाटे देखील म्हटलं जातं. तुमच्याकडे याला आणखीन काय म्हटलं जातं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या भागातून पाहतात हे पण मला सांगायला विसरू नका. आणि ते मी याला थोडेसे होल करून घेतले जेणेकरून ते तव्यावर टाकल्यानंतर छान व्यवस्थित भाजलं जातं. आणि आजची रेसिपी जी आहे आपण चुलीवर बनवणार आहोत. तर आता चुली मी अगोदर तवा टाकलेला होता, तर तवा छान तापला की हे जे धपाटं बनवून घेतलं ते टाकून घेतले आणि वरतून तेल सोडले जेणेकरून ते खालच्या साईडने पण व्यवस्थित भाजलं जातं. तर पहा कितीच मस्त आणि किती छान दिसत आहे आणि खाण्यासाठी सुद्धा तितकंच पौष्टिक. तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता किंवा असं खाल्लं तरी चालतं. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब.